jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने गुरुवारी कर्जत हद्दीत हातभट्टीच्या गावठी दारू अड्ड्यांवर छापे घातल्यात. कर्जत तालुक्यातील राक्षसवाडी बुद्रुक गावाच्या हद्दीत ही कारवाई करण्यात आली आहे. यात 48,000 लिटर रसायन व 5,000 लिटर गावठी दारू, 2 दुचाकी, 1 जनरेटर, 1 इंजिन व इतर साहित्य असा एकूण 26,14,400 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच शुक्रवारी श्रीगोंदे जामखेड रोडवरील HP petrol पंपाजवळ देखील कारवाई करण्यात आली आहे. कर्मचारी, व्यापारी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिला यांसह मोठ्या संख्येने लोक काम, व्यवसाय, शासकीय सेवा आणि शिक्षणासाठी नगर ते पुणे दरम्यान नियमितपणे ये जा करतात. या प्रवाशांना रस्त्याने प्रवास करताना विशेषतः प्रचंड वाहतूक कोंडी आणि बसेसमध्ये जास्त गर्दी यामुळे मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतो. या समस्या सोडविण्यासाठी नगर ते पुणे दरम्यान इंटरसिटी रेल्वे सेवा सुरू करणे आवश्यक असल्याचं खासदार निलेश लंके यांनी संसदेत बोलताना स्पष्ट केलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना कडक शिक्षा करावी या मागणीचे निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीने नेवासे तहसील व पोलीस निरीक्षकांना देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलंय की सरपंच संतोष देशमुख यांची हत्या निर्घृणपणे करण्यात आली. मुख्य आरोपी अद्याप मोकाट फिरत आहे. आरोपींना अटक करून सर्वांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. तहसीलदार संजय बिरादार यांनी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना सदर घटनेची गांभीर्याने दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करण्याबाबत सांगितलंय. निवेदनावर प्रवरा संगम येथील पोपट काळे, अनिल काळे, योगेश गावडे, नारायण कोरडे, गणेश ढाकणे, पांडुरंग ताके यांच्या सह्या आहेत. वस्तीवर राहणाऱ्या शेतकऱ्यांचे घर अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी फोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा सुमारे 2,27,000चा ऐवज चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना नगर तालुक्यातील राळेगण म्हसोबा शिवारात धनगरवाडी येथे गुरुवारी रात्री 9 ते शुक्रवारी पहाटे 4 या वेळेत घडली. याबाबत पादू नामदेव भिसे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्यांवर कारवाईची मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. तसंच पक्षश्रेष्ठींकडे अहवाल पाठविला जाणार असल्याचं भाजपाचे विधान परिषद आमदार अमित गोरखे यांनी सांगितलंय. ahmednagar लोकसभा मतदारसंघातील बूथनिहाय नोंदणी अभियानाची आढावा बैठक शनिवारी आयोजित करण्यात आली होती. बैठकीनंतर ते माध्यमांशी बोलत होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पाहूया पुढील Batamya. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात सर्वसामान्य जनतेने मोठ्या विश्वासाने मला संधी दिली. अगोदर विभागनिहाय अधिकाऱ्यांशी चर्चा करून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी आमसभेचे आयोजन करणार आहे, अशी घोषणा आमदार काशीनाथ दाते यांनी राष्ट्रवादीच्या बैठकीत केली. दाते यांच्या अध्यक्षतेखाली पारनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बैठक जिल्हा सहकारी बँकेच्या सभागृहात शनिवारी झाली. यावेळी ते बोलत होते. आपण जो विश्वास दाखवला, जे आशीर्वाद दिले, त्यासाठी मी कायम आपला ऋणी राहील. जो लोकहिताचा वारसा स्वर्गीय जयंतराव ससाणे यांनी जपला, तोच वारसा आपण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने पुढे चालू ठेवू. आपण दिलेल्या आशीर्वादामुळे ही संधी मला मिळाली. आपण सगळेच आमदार आहात. श्रीरामपूर जिल्हा करणे आपले ध्येय आहे, असे प्रतिपादन आमदार हेमंत ओगले यांनी केलंय. अवैध वाळू वाहतूक करणारी पिकअप थेट दुभाजकावर चढली. ही घटना शनिवारी दिनांक 28 डिसेंबर रोजी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास घडली. मात्र आता यावरून अवैध वाळू वाहतुकीकडे महसूल विभागाचे दुर्लक्ष असल्याचं पाहायला मिळत आहे. संगमनेर येथे प्रवरा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा सुरूच आहे. दिवसाढवळ्या वाळू काढली जात आहे. शनिवारी संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास खांडगाव फाटा येथे विना क्रमांक पिकअप पलट्या खात थेट दुभाजकावर चढली. दरम्यान दैव बलोत्तर असल्याने पिकअपमधील सर्वजण बालंबाल बचावल्यात. राज्यात यंदाच्या गळती हंगामात 26 डिसेंबर अखेर एकूण 189 साखर कारखान्याने सुरू झाले आहे. या साखर कारखान्यांनी 303.53 लाख टन ऊसाचे गाळप केले असून आतापर्यंत 258.14 लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे. राज्याचा एकूण सरासरी साखर रिकव्हरी दर सुमारे 8.5% इतका आहे. साखरेचा उतारा सरासरी 8.62% आहे. विभागात 31 कारखाने कार्यरत असून त्यामध्ये 18 सहकारी आणि 13 कारखान्यांचा समावेश आहे.
स्वच्छ व सुंदर शहर व राहत्याचा स्वच्छ संरक्षण अभियानात प्रथम क्रमांक मिळविण्याकरिता माजी स्वतंत्र सैनिक भानुदास गाडेकर यांनी लोकसहभागातून प्लास्टिक बॅरल खरेदी करून शहरातील मुख्य चौकात ठेवून कचरा कुंडीत टाका याकरिता जनजागृती अभियान सुरू केलंय. त्यांच्या या अभियानाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. स्वच्छ व सुंदर शहर ठेवण्यासाठी विविध सामाजिक संघटना सामाजिक कामातून नागरिकांना आवाहन करत आहेत. jilhyachi khabarbat येथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.